आता शनिवार देव कणापासून उचलाचा तर का तर पूर्वी लोकांचे गोठ ढोरांची भरलेलं, गुरांची, गायींची, म्हशींची, बैलांची भरलेलं. ते आता शेतकऱ्यांना बैल लागायचं शेतासाठी, गाई.
गल्यान घालायला तर माझं बत आवरू डागी ना ती न मी बत आयशीला दोरा घालू बत गल्या.
ते पहिलेच दिला ना तिने
हा हा पहिल्याला.
हा
वधूसन्या.
हा.
पहिले.
तर आय यो गोंड्याचं महत्व काय आहे?
गोंड्याचं महत्व हे शिनवार देव आहे ना, या फिरायला जाऊ तू ते हाताला बांधाच असतात पोरांनी.
पोराने.
हा, मग आपल्याला
काय तरी आपण पोरा बाला फिरायला जाताना
ओके. हा.
फिरायला जाता पोरा, मग आपल्याला काहीच न ते गोंड्याचा रक्षण करायचं याचं.
अय्यो.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशिगाव, स्वागत तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या इथे शिनवार देव. शिनवार देव म्हणजे नक्की काय असतं आणि कसं आपण साजरा करतो तो तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये जी कहाणी आहे ती पण आई आपल्याला सांगणार आहे. चला तुम्हाला दाखवतो, या तयारी चालू आहे.
आता आज मग हार उद्या करत आहे त्याला मी तेच सांगितलं, मी येते तोपर्यंत शिंदा बांधून.
आमची गोष्ट गोष्ट सांगणार आलेली आहे.
तुम्ही माझ्या कशा कोणती आता आणला भीमा तेव्हा याचा पाया फराला खरा नाही.
उपवास आहे ना आज.
नाही गरज नाही.
वार असं.
नाही चालले अजून बाबा.
पापलेटाना काय त्यावानी म्हणा नंगरी केली.
आज धावला धावला आता स्टोरी सांगेल ना आपल्याला.
हा, तोरी सांगायची.
बल्लू ए ए तो बघत नाही ते.
हा, अर्ध्या रोज जाऊ दे आयसा का नाही
नाही नाही राहणार टाकायचा बस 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 आयसा बस बस.
मग एके ठिकाणावर जोड येते ना.
ये तू पोरे पोरे.
हा.
हा. हा, मग. हा? हा, थांबा जरा. अजून कोणी यावा तेव्हा.
कोणी दिले सांग? कोणी दिले सांग? माहिती भरला देवा. देवा, शिनवार देवा, कामाव जावाचा हाय, लवकरात लवकर पाठी त्याच्या पाठीशी उभा राव. रोगराई दूर कर त्याची.
तर मित्रांनो, आता आपण स्टोरी तुम्हाला कहाणी ऐकायला भेटेल आता शिनवार देव नक्की काय असतं. चला, आता ही स्टोरी सांगेल तुम्हाला.
देवा, सगळ्यांना सुखाशी ठेव.
हा.
सगळ्यांची इर्या पिर्या दूर कर बाबा.
इऱ्या पिऱ्या सगळ्यांनी दूर कर.
काही नाही, द्या जे, चल सुरुवात करा स्टोरी सांगायला.
एक होता भाऊस.
जोरशी.
हा.
एक होता भाऊस.
एक होता भाऊस, एक होती बहिणीस.
एक होती बहिणीस.
हा.
हा, त्यांचं एक बापूस लहानपणी मेलं.
मेलं.
ते असं दोघं जण लहानाची मोठी झाली, संसार करायला लागली. भाऊ जाम श्रीमंत होता, बहिणीच गरीब होती.
गरीब होती.
तर असंच अशा माशाचा शिनवार देव आयला. तर मग भावासला बहिणी, भावाची बायको श्रीमंत होती म्हणून तिला अहंकार होता. तर ती काही शिनवार देव बिनवार देवाला मानत नव्हती. बहिणीस गरीब, बहिणीसने काय केला, शिनवार देव उजेला गुरांचे गोठ्यान आणि नारोगोंड केलं ना भावासला घेऊन गेली, भावाच्या घरी गेली. तेव्हा भावाच्या घरी गेल्याबरोबर भावाची बायकोने तिला बघली. आता नंदस कणाला तरी आयली. मग नंदस आयली तर तिने काय केलं, भावास नारोगोंड दिलं ना सांगा लागली, दादा या हाताला बांध, ते शिनवार देवाचा हाताला बेनलं तर आपली वर्षभर इऱ्या पिऱ्या दूर होतात. तर तवरेन भाऊजीच आयली धावत धावत ना तिने हातांचे वचेकला ना ते पायाखाली तिने तुरेवलं. हा, बरोबर तर आहे जेवण आयलं ते आयशील गोंड.
आशील.
हा, हे बत का आम्ही बत आयशील बांधू का गोंड?
हा, चालती होय बता आणशी.
चालती वया. तर बहिणी जेली बिचारी. जेली तर मग हसते हसते का व्हायला, भावाची सगळी संपत्ती हसते हसते बहिणीशी तया जेली.
गेली.
बहिणीशी तया जेली तेव्हा मग आता भावतेच पता बहिणीसने तुमच्या आपले पाठी पनवती आहे.
का तर आपल्या सगळी संपत्ती बहिणीशी द्या दिली, बहिणी श्रीमंत व्हायला, भाऊस एकदम गरीब दुबला व्हायला.
हो.
मग आता शेवटी भावजेच काय बोलायला लागले, आता जा बहिणीशी तया ना, बहिणीशी त्यांच्या आपल्याला काहीतरी घेऊन या. तर ज्याला भाऊस ज्याला तर बाय, तर दादा बत कला आयलेस बहिणीसनी सांगला. तर बाय बत माझं ना खावाचं लय वांदं व्हायला.
किती दिवस होतो भुका.
हा, किती दिवस भुका हाव, काहीच नाही माझ्या त्या राहिला.
काहीच नाही.
तर मग थांब दादा बत तुला आता बत मी भाकरी भुजताय न दितय, चावल मग भाकरी भुजताय ना दितय, मग तू पण जेव ना, मग घरान पोरांना पण ने. तेव्हा मग तिने भाकरी भुजल्या ना भावाचा बसका बेनला न दिला ना, भाऊ जेवला ना झाला. झाला तर अर्धे रस्त्यान शिनवार देव काठी घेऊन भेटला. तो गवारी म्हणून हा भेटला. तर त्याने काय सांगला शिनवार देवाने, ए काय रे बोब्या, काय झालतास? तर बोलतं मी माझ्या बहिणी शेतात गेलतो. मग त्या काय डोक्यावर काय आहे? तर बोलतं बाईने भाकरी भुजून दिल्या. मग त्याने काय केला, काठी लेवली ते बोसक्याला ना, तो गुप्त व्हायला शिनवार देव. यो घरा झाला, घरा झाला ना सांगायला लागला बायकोला, बाईने भाकरी भजून दिल्या पोरांना ना तुला, मी जेवून आहे जा. तेव्हा मग तिने उगेरला बसका, बघते तर त्यान काय शेणी व्हायल्या, भाकरींच्या शेणी व्हायल्या. का ते शिनवार देवाचा कोप दिवस चरलेला होता म्हणून त्या भावाचा. पुन्हा भाऊस एक दिवस पुन्हा आयला. तर बाय, तर बहिणीसनी विचारला, दादा कला आयलास? तर बाय बोलता, आता माझी परिस्थिती वाईट आहे, मग मला यावाचं लागतं. मग पुन्हा तिने काय केलं, चावल दिला. आता पहिला बसका बोलायचं ना, आता बसका राहिला नाही, पहिला बसका बोलायचा, बसका बांधून चावल दिलं भावाच्या डोक्यावर, जा दादा ये घेऊन. आयला भाऊ अर्ध्या रस्त्याला पुन्हा शिनवार देव उभा व्हायला. तर काय रे बोब्या, काय झालतास? तर बायचे त्या गेलं. तर बाईने काय दिलं? तर तांदूळ दिल्या. तर पुन्हा शिनवार देव गुप्त व्हायला. मग तो घरा झाला, बायकोला सांगायला लागला, तर ते बाबा त्या बाईने तांदूळ दिल्या ना, आता याचा भात घाल ना पोरांना. बायकोने बसका खोलला, उघडला, तर बघते तर त्यान रेती.
या, या बहिणीस, ये बहिणीस.
त्या बत बहिणी त्या जातस.
ये डगरा देते, या देते, त्या देते.
घेऊन येते.
शिवा देते नुसती.
हा, बहिणीसला शिवा द्यावा लागली.
शिवा देते.
शिवा द्यावा लागली, तेव्हा पुन्हा झाला तो बहिणी.
जातच बहिणी शेता या, आता या, जातच.
तर बहिणी शेता झाला ना, बहिणीसला काय सांगायला लागला, बाय, तू आता भाकरी त्याच्या समोर तिथे ना, भाकरी दिलं, चावल दिलं, पण घरा गेल्यावर त्याची भाकरींची शेणी व्हायली ना, चावलाची रेती व्हायली. अशा कशा काय होतं? तर दादा, तुला कोणतरी भेटतं का होतं रस्त्याला? हो तर बाय, एक डोकरा होतं भेटतं, त्याच्या हातान काठी असतं. तर म्हणा आधी विचारतं ना, मग काठी लेवतं बघ. मग ती जाणली का यो शनिवार देवच असेल. मग तेव्हा तिने सांगला, दादा, तू आता शनिवार देव उजली जा, मग शनिवार वर्षांशी एकदा शनिवार देव हा.
नाही, परत भेटला ना का त्याची चरणावर तू पाया पड, पहिला त्याचं पाय धर.
पाया पड. हा. पाय धर.
त्याला सांग का मला माफ कर म्हणून.
माफ कर.
मग तेव्हा शनिवार देवाने माफ केला त्याला.
माफ केला ना. मग तवसा तो शनिवार देव उदलाला लागली ना ते तो भाऊस तवशी त्याचा दिवस चांगला आहे. हा गोष्ट होती ती संपली.
समजला का लागलं ना? द्या 500 500 500.
शनिवार देव कणापासून उदलाचा?
थांबा थांबा.
बायकोला यो दिला ना दोरा गल्यान घालायला, तर माझं बत आवरू डागी ना ती न मी बत आयशीला दोरा घालू बत गल्या.
ते पहिलेच दिला ना तिने वधूस
हा हा पहिल्याला.
हा पहिले ये.
हा
म्हणजे घेतला.
त्यांना मग हा आता आता एक निमित्ताने सांगते या.
माव बत आवरा डागी ना मी ना
थांबा थांबा.
हा आता निमित्तान कणाचा शनिवार देव कणापासून उचलाचा तर का तर पूर्वी लोकांचे गोठ ढोरांची भरलेलं, गुरांची, गायींची, म्हशींची, बैलांची भरलेलं. ते आता शेतकऱ्यांना बैल लागायचं शेतासाठी, गाई लागायच्या दुधासाठी, मग ते रानान वनान चराला जावायचं, गुरा चराला जावायचं. मग त्यांना काय जनावर सरप काय नाही काय करावा म्हणून रानान वाघ शिव सगळा हत्ती होतं, ते काय त्रास नाही ढोरांना गुरांना द्यावा म्हणून शनिवार देव गुरां याचे गवाऱ्याचे रूपान तो गुरांचं रक्षण करायचा म्हणून यो शनिवार देव उजलाचा आला.
हे तुम्ही बोला ते हे कशासाठी केल्या?
हा याचे पासून शनिवार देव उजलाचा आला.
तर आय योग गोंड्याचं महत्व काय आहे?
हा
गोंड्याचं महत्व हे शिनवार देव आहे ना, या फिरायला जाऊ तू ते हाताला बांधाच असतात पोरांनी.
पोराने.
हा आपल्याला
काय तरी आपण पोरा बाला फिरायला जाताना
ओके. हा.
फिरायला जाता पोरा, मग आपल्याला काहीच न ते गोंड्याचा रक्षण करायचं याचं.
म्हणजे पोरांचा, माणसांचा, मुलांचा, सगळ्यांचा रक्षण केलं
हा सगळ्यांचा
आणि
म्हणून हे नारळ गोंड याला बोलतात.
हा
आपण शनिवार देवाला बाव कना मुलं दाखवतो?
बाव म्हणजे तो समुद्रांचा आहे ना, म्हणून त्याला शनिवार देव तारवान बेसून येत ना तो
कोळी होता ना शनिवार देव,
ताडो म्हणजे वरीन.
होरीन हा पहिला होरीला तारू बोला असं त्यान बसून येतय ना, मग तो कोली आहे ना, शनिवार देव कोली आहे म्हणून त्याला मासली लागते
अच्छा अच्छा. हा. अच्छा.
मासली लागायची.
असं.
म्हणून शनिवार देवाला.
आता काय, आता जागा नाही राहिली ना, मग आता काय सगळ्या भाज्याच आणतात ना शनिवार देवाला.
हा. अच्छा.
आता मासली भेटत नाही.
आता जागा नाही, आता काय नाही राहिली, समुद्र नाही राहिला, काय नाही राहिला, मच्छी नाही राहिली. पहिले
समुद्र आहे.
समुद्र पण आहे तो, मासली नाही गेली.
समुद्र आहे पण मासली नाही. मासली गेली, सगळी ब्रिज आयलं, कंपन्या आयल्या,
हा, त्या
बरोबर आहे.
त्याच्यामुळं ते पाणी सुटायला लागला.
सगळं आला.
आता आमच्या लोकांनाच मासली नाही भेटत, तर शनिवार देवाला कंची दाखवायची?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मग आता आमचीच लोक उपाशी राहायला लागले मासली इसरा.
हा त्याच
तेच सांगतोय.
ते त्या
माझी पापलेट ते वाट बघत
ये आणायचे पापलेट तर हे पिरेली नाही.
हा नाही ती गेली नाही ना.
पुढच्या वर्षापर्यंत चांगली ठेवलीस तर पापलेट आणेल. सगळा हातपाय सुखाशी ठेव.
सगळ्यांचा आत्मा सुखाशी राहू दे ना बरं.
हा धंद्याला बरकत देस, माझे
हो.
त्या
येस देस.
आता.
आशा माशाचा शिनवार देऊ ग, आशा माशाचा शिनवार देऊ ग. शिनवार देव तारवान बैसून येत, शिनवार देव तारवान बैसून येत. शिनवार देवाशी बंदरा, शिनवार देवाशी बंदरा. आशा माशाचा शिनवार देऊ ग, आशा माशाचा शिनवार देऊ ग. शिनवार देव तारवान बैसून येत, शिनवार देव तारवान बैसून येत. शिनवार देवाशी दर्यात, शिनवार देवाशी फुलाव. आशा माशाचा शिनवार देऊ ग, आशा माशाचा शिनवार देऊ ग. शिनवार देव तारवान बैसून येत, शिनवार देव तारवान बैसून येत. शिनवार देवाशी बंदरी, शिनवार देवाशी बंदरी. आशा माशाचा शिनवार देऊ ग, आशा माशाचा शिनवार देऊ ग. शिनवार देव तारवान बैसून येत, शिनवार देव तारवान बैसून येत. बस.
बुवाचे घरी त्यांचीच येते ना, त्यांचीच घराने तर त्याची पूजा होते.
तुझ्या हालत कोणी लावले इथं? कशाला असंच?
दरवर्षी पूजा करायला येव सगळ्या येतील पूजा करायला, सौभाग्यवती सगळ्या येतील.
आता बाबा बोलेल थांब.
द्या पाकळ्या द्या आता सगळ्यांच्या, चला.
सुखाशी ठेव, तिची धंद्याला बरकत दे, यश दे ना, सगळ्यांना सुखाशी ठेव. घरांची सगळी इडा पिडा दूर कर, जीवर जीवन जा.
वाती दोन लावायच्या तर एकच घेऊन आहे. हा? दोन वाती लावायच्या कवा पण.
मीराबाईला शिनवार देवा, मीराबाईला सुखाशी ठेव. ऐसं तिचा हातपाय हलवून दे आणि तिच्या हातपायाला सुख दे, धंद्याला बरकत दे.
धर, दोघांना दे. हा.
आयसा तो तयार तयार ठेव.
शैलीला सुखाशी ठेव, हातपाय सुखाशी ठेव,
यांची एक टाकली घे. हा, आयसा
घे, लाय.
रोगराई दूर कर, तिच्या हाताला बरकत दे, यश दे.
आयसा कर आधी जे. हा, यांचा पोसी तर त्यांचा या कर.
अशी एकदम सुखाचा संसार होऊन दे तिचा.
नाही, तो नाही काय.
तिच्या पाया पडायला.
चालेल पुढच्या रे पापलेटा तू आण.
मी पापलेट आणेन. आपल्याला
हा, तू सुरमई, तू सुरमई आणशील, ती पापलेट आणेल. काय तू काय आणशील?
मी पापलेट आणीन. मी काय आणू?
तो बोंबील आण, बोंबील.
बोंबील मी बोंबला जातोय.
नाही, निवट्या निवट्या.
बुई बुई.
तुला सारखी वारू दे.
कमरेला बांध, याला बांध हाताला.
करगोट्याला.
हा, करगोट्याला, करगोटा ऐका नाही का?
हो
ऐका ऐका नाही का? हा? ये का?
काय आहे?
ये का? बस करगोट्याला कधी लागेल दोन जाग.
आहे ना करगोटा. काय बोलू शकतो मित्रा?
आपण आलो वाशी या मॉलमध्ये, आशिया खंडातला एक नंबर वाशी मॉल.
त्याचा ओनर तो बघ.
तो ओनर बघा, हे बघा ओनर का नाही टोपी घेतलंय.
चला, पाच पाच कोणता वर?
पाहते आहे बरोबर.
हात ना कल्प्या 200 टाक ना. होय, 400 किलोच्या बदले 800 किलो मावरा गहू दे. आया आसूला 40 किलोची जितारी गहू दे. पहिले कल्पेश,
हा, ते बघ त्यांचे उतारलेला आहे बघ.
अरे 100 पण माझं जाते का माणूस.
गुगल पे केलं मग.
तुला पाठवणार आहे, पाठवणार आहे तो पैसे तर आता तुझं नाही, बरोबर ना?
कानान घाल, कानान घाल, घाल कानान.
काय जिंकलास?
मावरा मिळून दे बरा तर रातभर खाली तयार आहे तर.
खाली त्याचीच आहे पण पैसे नाही आहेत.
चल.
टाकलं ऐसाच दे.
थांब, पातेल्यात पैसे येशील ना.
ए फोटो काय पहिला फोटो ठेव.
अरे हिने बा पाण्याचा काय केला तो बघ.
नानी.
त्याचा पिता मग त्याचाच आहे ना.
अरे ते अक्का म्हणा माकुशीला तर.
चला चला.
काही नाही जे
मला कोणत्या पण गाडीवर जा.
आयसा जावाचा आहे ना.
आम्ही कल्पना गाडीवर जाऊ, तू पातेला पुढे ठेवतो.
पातेला मी पुढे ठेवतो.
चल. कल्प्याला 8 टपकं होऊ दे.
आयसा यांना तर मावरा अजून पलत.
अरे तू पुढे ये. चला मित्रांनो, आपण आता जाऊ शनिवार देव सोडायला आपल्या गाडीमध्ये. फोटो पण काढ त्याच्याशी. हा. आहे. चला मित्रमंडळ, आपण शनिवार देव सोडूया.
थांब.
नाही.
आता व्हायला पाणी सोडलं.
अरे सुद्धा लवकर सोडा या पाणी.
शिनवार देवा की
जय.
जा, पॅक करी तुझी व्हिडिओ करतो.
बत्ती आया इथले.
तुझी व्हिडिओ करतो जा.
आपला.
तुझं आहे ते ह्याला ते.
कोण?
ए चल.
चालत पुढे जा.
चला चल तयार चल. त्यांची सोड. तू काय काय गम्मत टाकायला आलतास?
नाही, पुलाव नाही वरी. तो संध्या आता सकाळ पाव उद्या तर पाणी येणार नाही. मग आताच नेते बरं मग पुलाव. काय नेली काय तर.
झाला पाणी उगाच.
अरे हे सर्व येईल पाणी आला.
चला मित्रांनो, शनिवार दिवस सोडूया आपण.
जय शनिवार देव.
जय शनिवार देव.
ठेव ठेव, काही नाही होईल. देवा भगवंता, शनिवार देवा.
सगळ्यांना मावरा गहू दे.
सगळ्यांना मावरा गहू दे, भर भर भरून नेऊन दे. सोडती पण ती पण <laughs> माझा बुवा शिवा देईल.
चला मित्रांनो, काय मेंगलास तुम्ही शनिवार देवाशी?
शनिवार देवाशी मी सगळा संसार मेंगला.
सगळा संसार?
सगळा संसार भर भरून येऊन दे.
भर भरून येऊ दे, मावरा गहू दे, सगळ्यांना सुखी ठेव. तर चला मित्रांनो, आम्ही चाललो घरी. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.